साहेब गवाड आहे. अ, वाघाची आई बनायला वाघाची आई बनायला वाघिणीचे काळीज लागते. वाघाची आई बनायला वाघिणीचे काळीज लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या तुमच्यासमोर आलं. मान माझी सदैव वाकते, मान माझी सदैव वाकते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर बसलेले माझ्या गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज आपण इथे कशासाठी जमलेलो हे तर सर्वांना माहीतच आहे. आज राजमाता जिजाऊ व अ, राजमाता जिजाऊ यां- राजमाता जिजाऊ यांची जयंती. राजमाता जिजाऊ यांच्या जयंती निमित्त सर्वांना मा- माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राजमाता जिजाऊ या थोर राजमाता जिजाऊ अ, राजमाता जिजाऊ यांनी अ, शिवबांना अ, स्वराज्याचे स्वप्न दाखवले. शिवबांनी आई- शिवबांनी राजमाता जिजाऊच्या शि- शिकवण्याप्रमाणे अ, लढाई शिकले शिकले. अ, त्यांनी अम, सुमारे अ, तीनशे गड जिंकव अ, सुमारे तीनशे किल्ले जिंकवले. राजमाता जिजाऊमुळे त्या- त्यांनी स्वराज्याचे स्वप्न साकार केले. अशा राजमाता जिजाऊला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.